नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shreenath vlog. तर आज आमच्या ताईचं अॅनिव्हर्सरी आहे, तर आम्ही तिच्या अॅनिव्हर्सरीच्या दिवशी एक Surprise प्लॅन केलेला आहे. तर Surprise प्लॅन काय आहे तर ते तुम्ही पण Surprise बघा. तर मस्त दारामध्ये रांगोळी काढून झाले आहे, घर डेकोरेशन करून झालेलं आहे. तर खूप छान असं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. आमच्या परीने जेवढं होईल तेवढं थोडक्यात थोडकं आम्ही केलं आहे. आणि ते Surprise काय आहे तुमच्यासाठी पण एक Surprise आहे, तर तुम्ही सगळ्यांनी बघायला विसरू नका. आता ताईची इथे एंट्री झालेली आहे. तर हे ताट माहेरचा चुडा आणि गजऱ्याने मस्त सजवलेलं आहे. त्याला आई हळदी कुंकू लावते. हळदी कुंकू झाल्यानंतर ते, अ, माझ्या ताईला चुडा घालण्यासाठी देणार आहेत. तिचं हळदी कुंकू लावून झाल्यानंतर रुचू पण तिथे चुड्याला हळदी कुंकू लावते आणि हे सगळेजण मिळून ताईला माहेरचा चुडा देत आहेत. चेहऱ्यावरचा आनंद बघा.
हा म्हणजे तिने पकडलंय ना, तिचा आहे असं.
इथे आम्ही एंगेजमेंट रिंगचं हे ताट असं सजवलेलं आहे आणि ताई तिथे बेडरूममध्ये तिचा मेकअप करत आहे. इथे रुची तिला मेकअप करण्यासाठी मदत करत आहे. सगळेजण रेडी होऊन आता इथे तयार होऊन आलेले आहेत. थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होईल आणि हा कार्यक्रम चालू झाला.
भगवान गौतम बुद्धांना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून झाले आणि आता त्यांना Surprise देण्याचे आमचं चालू झाले. तर हे त्यांच्यासाठी फर्स्ट Surprise, एंगेजमेंट रिंग.
वर वधू, वर आता वधूच मंगळसूत्र लवकर, चारच मिनिट.
तर आता तुम्ही ऐकलंच असेल, तर हे आमच्याकडून तिला सेकंड Surprise.
आणि भाऊजींना पण एक Surprise गिफ्ट. आणि हे मंगळसूत्र आहे भाऊजींकडून ताईला अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट आहे. लग्नामध्ये थोडी धमाल मस्ती आम्ही पण केली. जिलेबी खायला दिली, पण ती जिलेबी हाताने न खाता डिरेक्टली अशी खायची आम्ही सांगितली. तर तुम्ही बघा ती कशी खातायत ते. <laughs> इथे हे गुलाब एक दुसऱ्याला देऊन ते त्यांचं प्रेम व्यक्त करतायत. अहो थांबा थांबा, बॅग कुठे करताय? अजून भरपूर सरप्राइजेस बाकी आहेत.
खोली सात, मधल्या खोलीत खाट, खाटेवर गादी, गादीवर उशी, उशीखाली रुमाल, रुमालात होतं घड्याळ, घड्याळात वाजले एक. आदेशरावांचं नाव घेते विनायक भोळेंची लेक.
होतो. खूप म्हणजे खूप चांगलं वाटतं आज फंक्शन जे केलं तुम्ही सर्वांनी, खरोखर खूप. मला बोलायला पण येत नाहीये की मी काय बोलू, पण मी अ, खरोखर सगळ्यांना खूप धन्यवाद देतो. अ, गणेश मैदानात खेळत होतो क्रिकेट, गणेश मैदानात खेळत होतो क्रिकेट, नीलमला बघून पडली माझी विकेट.
सगळ्यांना सगळ्यांना खरंच thank you.
अमेझॉन के भरोसे मेरा
जे Surprise दिलं ते खरंच खूप सुंदर होतं, आमच्या अपेक्षेच्या पुढचं होतं. सगळ्यांना
वाकून मनीषाचं नाव घेतो, सर्वांचा मान राखून.
पिंपळोशी पासून तामकण्यापर्यंत पेरलं होतं जवस, कृष्णरावाने माझ्यासाठी केलं होतं नवस.
खुटी खुटीला सापती आणि सुनीता मला बघून थरथर कापती.
महाराष्ट्रात एक जंगल आहे, त्याचं नाव आहे ताडोबा. विनायकराव बाहेर असतात मांजर, माझ्यासमोर होतात वाघ.
घरातून आले अंगणात, अंगणात पाहिले आकाशात, भीमरावचं नाव घेते भारताच्या नकाशात.
मजघरात खोली, खोलीत पलंग, पलंगावर उशी, उशीवर डोकं, डोक्यावर हात, हातात घडे. अगोदर होती गोविंदची लेक, आता झाली मोहितेंची सून.
खोक्यात खोका टीव्हीचा खोका, खोक्यात खोका टीव्हीचा खोका, सुरेखा माझं मी तिचा भोका.
काय मग सगळ्यांची नावं ऐकून मजा आली की नाही? आली ना? एकच नंबर, भारी. इथे आमचं छोटंसं फोटोशूट झालं. फोटोशूट झाल्यानंतर आम्ही थोडी डान्स धमाल मस्ती केली आणि त्याच्यानंतर अजून एक Surprise आहे, ते पण बघा. नाचून झाल्यानंतर केक कटिंगचा कार्यक्रम चालू झाला. केक कटिंग झाला. केक कटिंग झाल्यानंतर सगळ्यांनी जेवण घेतलं आणि जेवताना इकडे ताई आणि भाऊजी एक दुसऱ्यांना घास भरवायला सांगितलं. मग ते एक दुसऱ्यांना घास भरवत होते. जेवण झाल्यानंतर चिल्लर party ने त्यांच्यासाठी आणलेले गिफ्ट्स, एक छान अशी कविता लिहिलेली, ती कविता तुम्ही सगळ्यांनी नक्कीच ऐका.
आमची ऐका छोटीशी कविता. आम्हाला आवडते लापसी आणि लापसी सारखी आमची गोड गोड मावशी. मावशी आमची गुलाबजामुन सारखी गोड, या जगात नाही तिच्यासारखी तोड. मावशी आमची दिसते कडक, पण काकांनी चुकी केली तर होते लाल भडक. मावशी आमची गोरी गोरी पान आणि आहे घरात बहिणीमध्ये लहान, पण दिसते तशी फुलासारखी छान. आमचे सर्वात लाडके मोहिते काका, पण त्यांना कोणी कमी समजू नका. काका आहेत आमचे साधे भोळे, मात्र जेव्हा रागवतात तेव्हा होतात लाल पिवळे. काका आहेत आमचे कोकणी, मावशी आहे आमची घाटी. छान बांधल्या आहेत त्यांच्या सात जन्माच्या रेशमी गाठी. आम्ही सर्व जमलो इथे घाई घाईने, काका आता तरी मावशीला घास भरवा प्रेमाने. आमच्या छोट्या मुलांमध्ये आणि मावशी व काकांमध्ये आहे प्रेमाच्या नाती. आमच्या सर्व छोट्या मुलांकडून तुम्हाला गोड पापी. आमची सर्वांची आज फक्त एकच इच्छा की तुम्हाला या वेडिंग Anniversaryच्या
तर अशा प्रकारे आमच्याकडून ताईला आणि भाऊजीला त्यांच्या Anniversaryच्या दिवशी आमच्याकडून एक छोटंसं Surprise प्लॅन होतं. होप सो व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल तर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पहिलं फटाफट जाऊन सबस्क्राईब करा.